पंचायत समिती अंतर्गत पिंपळगाव तर्फे महाळुंगे गणासाठी होणाऱ्या निवडणुकीत राजकीय वातावरण तापू लागले असून या गणात आता थेट द्वंद्व रंगणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिवाजी संपत निघोट यांची उमेदवारी अधिकृतपणे निश्चित झाली असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे मनोहर बंडू इंदोरे हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. दोन्ही प्रमुख पक्षांचे उमेदवार मैदानात उतरल्याने ही लढत अत्यंत चुरशीची होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवाजी निघोट आणि मनोहर इंदोरे हे दोन्ही उमेदवार आपापल्या परिसरात चांगला जनसंपर्क असलेले व कार्यकर्त्यांचा मजबूत पाठिंबा असलेले नेते मानले जातात. त्यामुळे कोणाच्याही बाजूने निकाल लागेल असे ठामपणे सांगणे सध्या कठीण बनले आहे. सध्या दोन्ही उमेदवारांनी प्रचाराला वेग दिला असून गावोगावी मतदारांच्या गाठीभेटी, बैठका, छोटेखानी सभा यांवर भर दिला जात आहे. स्थानिक प्रश्न, विकासकामे, पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षण व आरोग्य सुविधा यांसारख्या मुद्द्यांवर मतदारांशी थेट संवाद साधण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जात आहे. महाविकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील ही लढत केवळ उमेदवारांची नसून राजकीय प्रतिष्ठेचीही मानली जात आहे. त्यामुळे महाळुंगे गणातील ही निवडणूक पंचायत समितीच्या राजकारणाला दिशा देणारी ठरणार असल्याचे बोलले जात आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले असून येत्या काही दिवसात प्रचार आणखी रंगणार असल्याचे चित्र आहे. कोण बाजी मारणार याबाबतची उत्सुकता मतदारांसह राजकीय कार्यकर्त्यांमध्येही शिगेला पोहोचली आहे.
हीच केतन निवडून निवडून येणार कोण? एकच विचार, एकच विचार, सगळ्यांची साथ.
मी हवेकडे बुद्रुक पिंपळगाव तर्फे महाळुंगे या गटातून जिल्हा परिषद निवडणूक लढवीत आहे. मी जिल्हा परिषद यासाठी आलेलो आहे की जनतेची सेवा करता यावी, जनतेसाठी उभं राहता यावं. ज्यांचा आवाज वरपर्यंत पोहोचत नाही त्यांचा आवाज बनून जाण्याचं काम मी करणार आहे. मी बऱ्याच गोष्टी मी माझे जसं मोठमोठे नेते सांगतात की ब्ल्यू प्रिंट तयार आहे, माझी पण ब्ल्यू प्रिंट तयार आहे का लोकांचं जनहिताचं काम कसं करावं हे माझ्या मी मनात ठरवलेलं आहे. आणि गेले 15 वर्षे जे काम लोकांसाठी केलेलं आहे ते डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी मला सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
बंडू इंदोरे यांचा भैरवनाथ मंदिरापाशी नारळ फोडून तळी भंडार करून प्रचार केलेला आहे व त्यांना शुभ आशीर्वाद व त्यांच्या निवडणुकीला साथ आहे आमची सर्वांची. तरी तुम्ही आमचा शुभ आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे फॉर्म भरायला आम्ही घोडेगावला जाणार आहे.
मनोहर शेठ यांचा तुम्ही प्रचार करणार का?
हो, मनोहर शेठ यांचा आम्ही प्रचार करीत आहोत आणि करणार पण आहे. त्यांची खूण आहे धनुष्यबाण.
आणि निवडून
निवडून येऊन येऊन येणार कोण, मनुष्य शिवाय आहेच कोण.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माधुरी इंदोरे. आज आमचं गाव म्हणजे चांडोली खुर्द गाव अतिशय एकजुटीचं गाव असणार आहे हे आणि राहिले कायम स्वरूपीपणे. आणि ह्या गावाने ठरवलंय की ह्या वर्षी पंचायत समितीची जी निवडणूक होणार आहे या वर्षीची, तर त्या निवडणुकीसाठी आम्ही एकजुटीने सज्ज झालेलो आहोत. आणि आमचा उमेदवार आहे श्री मनोहर शेठ बंडू इंदोरे. एक प्रामाणिक आणि धडाडीचं नेतृत्व आहे हे सगळ्या गावाने बघितलेलं आहे आणि गावालाही माहीत आहे की हा माणूस कसा आहे. म्हणजे स्वतःच्या कष्टावर, स्वतःच्या मेहनतीवर जे काही उभं केलेलं आहे ते त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर उभं केलेलं आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारा हा माणूस आहे. तर नक्कीच माझ्या गावापर्यंत येणाऱ्या ज्या काही रस्ते, आरोग्य, सर्व विविध सेवा आहेत त्या सेवा माझ्या गावापर्यंत आल्याच पाहिजे. म्हणजे हेच गाव नाही, चांडोली खुर्दच गाव नाही, तर पंचायत समिती गण म्हणजेच पिंपळगावच्या अंडर जे काही गाव आहेत म्हणजे पंचायत समिती गण पिंपळगाव यांच्या अंतर्गत जी गावं आहेत त्या गावांचा विकास करण्याचा यांनी हे ठरवलेलं आहे.
पिंपळगाव.
तर या सगळ्यांसोबत आमचं गाव म्हणजे चांडोली खुर्द गाव आहे आणि सोबतच आणखी काही गावं जोडलेली आहेत, तर त्या गावाचा सुद्धा प्रतिसाद आहे, त्यांचा गावाचा सुद्धा पाठिंबा आहे. तर आम्ही आज शुभारंभ करत आहोत. आज आमच्या म्हणजे चांडोली खुर्द गावातील काळभैरवनाथ मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि या ठिकाणी येऊन खंडोबा महाराजांची या ठिकाणी आम्ही ओटी तळी भंडार केलेला आहे आणि आम्ही.
मधील सर्व उपस्थित ग्रामस्थ, मित्रमंडळी, आज खऱ्या अर्थानं आपल्या चांडोली खुर्दमध्ये सगळ्या ग्रामस्थांना अतिशय आनंदाचा दिवस आज उगवलेला आहे. प्रथमतः सर्वांना कल्पना आहे की सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे वारे हे जोरदार वाहू लागलेले आहेत आणि अत्यंत दुर्मिळ असा योग मला वाटतंय म्हणावा लागेल की आपल्या गावातील एक सरळ, सर्वसामान्य, निगर्वी आणि निष्कलंक असं चारित्र्य असणारे आपल्या शेतकरी समाजातील आणि तुम्हा आम्हा सर्वांना हवाहवासा असं वाटणारं व्यक्तिमत्व आदरणीय मनोहर शेठ बंडू इंदोरे यांना पंचायत समितीच्या माध्यमातून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढण्याची जबाबदारी येऊन त्यांच्यावरती सोपवलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी ग्रामस्थांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं आज सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आश्वासन देणार आहेत. आणि खरं पाहिलं तर एवढ्या वर्षांनंतर, 40-50 वर्षानंतर आपल्या गावाला चांगल्या पद्धतीचा असा योग आल्यामुळे सगळ्या ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि म्हणून सगळे ग्रामस्थ आपल्या गावची एकजुटी दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही एकवटलेलो आहोत. खरं तर आमचे मार्गदर्शक असतील किंवा इतर सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ असणारी मंडळी असतील, सगळ्यांनाच अतिशय आनंद या निमित्ताने होत आहे. आम्ही सगळेजण, आमची गाव लोकसंख्या जरी कमी असली तरी पण आम्ही सगळे ग्रामस्थ मनोहर शेठच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहोत आणि आम्ही चांडोली खुर्द हे गाव काय आहे हे सगळे निश्चितपणाने दाखवून देऊ. आणि या सगळ्या कार्याचा शुभारंभ करण्यासाठी आम्ही काळ भैरवनाथ महाराजांच्या मंदिर की जे आमच्या सगळ्या गावाचं ग्रामदैवत आहे या ठिकाणी तळी भंडार करून आजच्या प्रचाराचा शुभारंभच करून त्याचप्रमाणे आज घोडेगाव या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी सगळेजण येथून रवाना होणार आहोत.
खरं तर हे नेतृत्व फक्त चांडोली खुर्द गावचं नाही, हे नेतृत्व आहे पंचायत समिती पिंपळगावच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावाचं आहे. आज या माणसाने शून्यातून विश्व निर्माण केलेले आहे, हे सगळ्या गावाने बघितलेले आहे. तर ह्याच गावाने नाही तर संपूर्ण गावाने, संपूर्ण आंबेगाव तालुक्याने बघितलेले. शून्यातून विश्व निर्माण करणारे हे नेतृत्व आहे. म्हणजे आज आपण म्हणू शकतो की एक शेतकरी माणूस जो मोलमजुरी करून किंवा दारोदारी सायकलवर फिरून 10 रुपयाची जी आपली आपण म्हणू शकतो की हार आपल्या हातात मिळतो, देवाला देवाऱ्यात आपण हार वाहतो, तर 10 रुपयाचा हार विकण्याचं काम, तो विकण्यापासून तर तो त्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्या देवळापर्यंत पोहोचवण्याचं काम यांनी केलेलं आहे. सकाळी 4 वाजता सायकलवरून जायचं, मुंबईमध्ये प्रवास केलेला आहे, कधी रिक्षा चालवली आहे तर कधी आपण हेही कुणी तुम्हाला सांगितलं देखील असेल की मनोहर शेठ बंडू इंदोरे हे नाव जरी ऐकलं ना तरी लोकांच्या मनावर शहारे येतात आणि अंगावर शहारे येतात. याचं कारण फक्त एक आहे की लोकांनी यांची मजुरीच पाहिलेली नाहीये. कधी कधी यांनी पोल्ट्री फार्मचा सुद्धा व्यवसाय केलेला आहे, त्याच्याबरोबर त्यांनी वडापावचा सुद्धा धंदा केलेला आहे. म्हणजे ह्या धंद्यातून त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि हे सिद्ध करत असताना उद्योगधंद्यामध्ये स्थिर सावर झालेत, परंतु आता कुठेतरी वाटलं का मला आता समाजाकडे वळून पाहायचं आहे. म्हणजे माणसाला जे काही देवाने आयुष्य दिलेलं आहे तर ते आयुष्य दिलंय, परंतु त्यामध्ये आपण समाजासाठी किती प्रेरित होतो. म्हणजे आजही अण्णांना जेव्हा आम्ही हाक मारतो की अण्णा आम्हाला असं असं काम करून द्या, त्यावेळेस अण्णा कधीही माघार घेत नाही. म्हणजे हा उमेदवार फक्त उमेदवार नाही, तर आपण इथे बसलेलो सगळे उमेदवार आहे, इथे उभे राहिलेला प्रत्येक माणूस हा उमेदवार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की ह्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या दोनही उमेदवारांना निवडून आणायचं आहे. ही सगळी जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. सर्व माता भगिनींना आणि सर्व माझ्या समोर इथे बसलेल्या सर्व बांधवांना मी कळकळीची विनंती करते की हे दोन्ही नेतृत्व धडाडीचं नेतृत्व आहे, प्रामाणिक आहे, पारदर्शक कारभार करणारे हे नेतृत्व आहे. आणि त्याच्यामुळं आता आपल्याला संधी आलेली आहे. तुमच्या सर्वांसमोर दिसतंय की आपल्याला इथे असणारे जे काही रस्ते, सेवा, आरोग्य यांसारख्या सुविधा आहेत, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. ह्याचं कारण काय, तर आपण निवडून देतो ना तो उमेदवार, तो ताकदशील असला पाहिजे, त्याला आपल्या मनातलं कळलं पाहिजे. म्हणजे आपल्या उमेदवाराला आपल्या भावना आणि आपल्या अपेक्षा कळल्या पाहिजे आणि त्या जर अपेक्षा कळल्या ना तर नक्कीच आपला गाव हा विकसित होईल आणि आपला आंबेगाव तालुका एकदम टॉपला असेल. आणि म्हणून आपल्याला या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यायचं आहे.
त्याच्यामुळं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
भूषण आणि स्वाभिमान आदरणीय प्रशांतजी अभंग साहेब, एक दानशूर व्यक्तिमत्व. हे बास बाबा, बास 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 बस बस आता बस. आज आपल्या जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेसाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत. प्रशांत भाऊंचा कार्यकाल तुम्ही अनेक वर्षापासून बघत आहात की एक सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम अतिशय उत्तुंग अशा प्रकारचं काम आहे आणि हे काम करत असताना समाजाची सेवा करावी, समाजाशी आपली जी बांधिलकी आहे ती अजून वृद्धिंगत व्हावी आणि लोकांचा लोकविकास हा शासनाच्या माध्यमातून झाला पाहिजे, या उद्देशाने आदरणीय देवदत्तजी निकम साहेब आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना आग्रह धरला की आपल्या गावचा स्वाभिमान, आपल्या गावचा अभिमान आणि एक चांगलं व्यक्तिमत्व, ही जागा OBC पुरुषांसाठी आहे. त्यामुळं प्रशांत भाऊंचं व्यक्तिमत्व हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की किती दातृत्ववान व्यक्तिमत्व आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम किती उल्लेखनीय आहे. अवसरी खुर्द गावच्या विद्यालयामध्ये शिक्षण समितीमध्ये अतिशय आमूलाग्र बदल त्यांनी आणले आणि जवळपास 1 कोटीचा निधी देऊन या गावातील शैक्षणिक सुविधा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उभ्या केलेल्या आहेत. हा तुमचा आमचा स्वाभिमान आहे, आपला सगळ्यांचा अभिमान आहे. त्यामुळं त्यांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, हे लक्षात ठेवून 5 तारखेला आपण सगळ्यांनी पूर्ण गावाने त्यांना पाठिंबा द्यावा आणि एक चांगल्या पद्धतीनं त्यांचं नेतृत्व आजपर्यंत खुललेलं आहे. भविष्य काळामध्ये देखील ते आपली अतिशय प्रामाणिकपणे सेवा करतील अशा प्रकारची मला खात्री आहे. आदरणीय निकम साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि आपले सगळेजण महाविकास आघाडीतले अनेक आपले मान्यवर पक्ष आज आपण सगळे मिळून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना ग्रामस्थांना कळकळीची विनंती करेल की प्रशांत भाऊंच्या मागे भरभक्कमपणानं उभं राहून आपल्या गावाचा नावलौकिक वाढवण्यासाठी आपण मदत करावी, प्रयत्न करावेत असे मी आपल्याला विनंती करतो. आणि माझ्यानंतर आदरणीय देवदत्तजी निकम साहेबांना विनंती करतो की आपण 2 मिनिटांमध्ये सगळ्यांना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.